नमस्कार मैत्रिणींनो, Kitchen Queen Recipes तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. चिकनचा रस्सा बनवण्यासाठी मसाला जो आहे तो घरीच बनवलेला आहे. घरच्या मसाल्यातला चिकनचा रस्सा झणझणीत असा झालेला आहे. पाहता क्षणी खावासा वाटणारा असा झणझणीत चिकनचा रस्सा. त्यासाठी मसाले कोणकोणते घेतलेले आहेत आणि मसाला कसा बनवला हे व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. त्यासाठी स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनेलवरती नवीन असाल तर Kitchen Queen Recipes या चॅनेल नक्की सबस्क्राईब करा. इथे 2 किलो चिकन घेतलेलं आहे आणि स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. त्यामध्ये मोठे 2 चमचे मीठ घातलेलं आहे. 2 मोठे चमचे हळद आपल्याला घालायचे आहे आणि हळद आणि मीठ चिकनला लावून 10 ते 15 मिनिटांसाठी आपल्याला ते साईडला ठेवायचं आहे. एक मोठा कांदा बारीक कट करून घेतलेला आहे. चिकनला 10 ते 15 मिनिटं हळद मीठ लावून झालेलं आहे. गॅसवरती पातेलं ठेवलेलं आहे. यामध्ये एक मोठा चमचा तेल घातलेला आहे. तेल हलकंसं गरम झाल्यानंतर कांदा जो कट करून घेतलेला आहे तो आपल्याला या तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. कांदा हलकासा ब्राऊन होईपर्यंत तेलामध्ये परतून घ्यायचा. कांदा जर कच्चा राहिला तर तो रस्स्यामध्ये जो आहे तो वरती तसाच तरंगतो. कांदा हलकासा ब्राऊन झाला की त्याची टेस्टही रस्स्यामध्ये छान लागते. म्हणून कांदा तेलामध्ये भाजून घेताना चांगला असा लाल होईपर्यंत भाजून घ्या. तुम्ही ते पाहू शकता, कांदा हलकासा ब्राऊन झालेला आहे. असा कांदा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. हळद मीठ लावून जे चिकन साईडला ठेवलेलं ते आता यामध्ये आपल्याला परतून घ्यायचं आहे. चिकन जे आहे ते यामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि पाणी घालायचं नाही. पाणी न घालता आपल्याला हे चिकन शिजवून घ्यायचं आहे. थोडंसं मिक्स करून घेतलं, झाकण ठेवायचं, मंद आचेवरती हे चिकन जे आहे ते शिजू द्यायचं. चिकन तळाशी करपू नये म्हणून प्लेटमध्ये पाणी ठेवायचं आणि अधूनमधून चेक करायचं आहे. आणि पुन्हा झाकण ठेवून मी चिकन शिजू दिलेलं आहे. चिकनला मीठ लावल्यामुळे पाणी सुटतं, त्यामुळे अंगच्या पाण्यामध्ये हे चिकन छान असं शिजतं. चिकन शिजवून घेत असताना पाणी घालायची गरज नाही. लो टू मीडियम फ्लेमवरती हे छान असं शिजू द्यायचं. वरती प्लेटमध्ये पाणी ठेवल्यामुळं चिकन तळाशी करपत नाही. चिकन गॅसवरती शिजते तोपर्यंत मसाला करायचा होता आणि मसाल्यासाठी काय काय साहित्य घेतले पहा. तमालपत्र घेतलेले आहेत, काळी मिरी घेतलेली आहे, 2 चमचे धने घेतलेले आहेत, मोठी विलायची घेतलेली आहे आणि लहान विलायची घेतलेली आहे, बडीशेप आहे, एक खोबऱ्याची वाटी जी आहे त्याचे काप करून घ्यायचे आहेत, कांदा आहे तो कट करून भाजून घ्यायचा आहे, कोथिंबीर थोडीशी सुकलेली आहे, कोथिंबीर माझ्याकडे तेवढीच होती, एक टोमॅटो आहे तोही बारीक कट करून घ्यायचा आहे, तोही थोडासा भाजून घ्यायचा आहे, 2 चमचे जिरे आहेत, स्टार फुल आहे, थोडीशी दालचिनी आहे आणि 4 ते 5 लवंग आहेत, 2 चमचे तीळ आहेत. तीळ, खोबरं, कांदा, टोमॅटो सेपरेट सेपरेट मी भाजून घेणार आहे आणि त्याचं वाटण करून घेणार आहे. साधारणतः 20 ते 25 मिनटं झालेली आहेत आणि आता बघूया, चिकनला छान पाणी सुटलं आहे आणि चिकनही आपलं छान असं शिजलेलं आहे. तुम्हाला मी एक पीस तोडून दाखवते.
चिकनचा पीस सहजरित्या तुटला की चिकन शिजलं असं समजायचं. शक्यतो 20 ते 25 मिनिटांमध्ये चिकन छान असं शिजतं. चिकन शिजलेलं आहे, आपण त्याचा रस्सा बनवून घेऊया. चिकनचा रस्सा बनवण्यासाठी पाणी गॅसवरती गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. ज्या पातेल्यात चिकन शिजवून घेतलेलं त्याच पातेल्यात रस्सा बनवायचा होता, म्हणून चिकन एका प्लेटमध्ये साईडला काढून घेतलं आणि पातेलं गॅसवरती ठेवलेलं आहे. यामध्येच आपल्याला चिकनचा रस्सा बनवायचा आहे. 2 मोठे चमचे यामध्ये तेल घालायचं आहे. तेल छान असं तापल्यानंतर एक मोठा चमचा कांदा लसूण मसाला घातलेला आहे. मग तुम्हाला जेवढं चिकन झणझणीत बनवायचं आहे त्या प्रमाणात तुम्ही कांदा लसूण मसाला वापरू शकता. 1 ते 1.5 चमचा मी कांदा लसूण मसाला यामध्ये घातलेला आहे. मसाल्याचं जे एकत्रित वाटण करून घेतलेलं तो आपल्याला या तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. थोडंसं पाणी घालून मसाल्याचं वाटण करून घेतलेलं आहे आणि तेल सुटेपर्यंत छान असा मसाला हा परतून घ्यायचा आहे. मसाला बनवत असताना जिरे धने वापरलेले, त्यामुळे धने पूड, जिरे पूड किंवा गरम मसाला घालायचा गरज नाही, कारण खडे मसालेही आपण मसाला बनवताना घातलेले आहेत, त्यामुळे बाहेरचे कोणतेही मसाले घालायची गरज नाही. मसाला परतून घेत असताना थोडासा कोरडा वाटत होता, म्हणून थोडंसं तुम्ही कोमट पाणी जे आहे ते घालू शकता किंवा चिकनचा आणि रस्सा आहे तोही यामध्ये घालून थोडंसं परतून घ्यायचं. आणखी मसाला तेल सुटेपर्यंत थोड्या वेळासाठी परतून घ्यायचा आहे. थोडंसं पाणी घातल्यामुळे मसाला करपत नाही, तेलामध्ये छान असा भाजला जातो, म्हणून थोडंसं पाणी किंचितसं त्यामध्ये घालायचं आणि मसाला छान परतून घ्यायचा. मसाला बनवत असताना आपण कच्चा लसूण वापरतो ना, तो जर मसाल्यात छान भाजला गेला नाही तर त्याचा उग्र वास आहे तो रश्श्यामध्ये तसाच लागतो, म्हणून मसाला छान भाजून घ्यायचा, म्हणजे बनवलेला रस्साही छान चवीचा बनतो. 2 मिनिटांसाठी मी हा मसाला परतून घेत होती आणि छान मसाल्याला तेल सुटलेलं आहे, मसाला छान भाजलेला आहे. आता जे चिकन साईडला काढलेलं शिजवून घेतलेलं चिकन आहे ते यामध्ये आपण मिक्स करून घेऊया. चिकन पाणी न घालता शिजवलेलं, अंगच्या पाण्यात शिजवलेलं चिकन, मग त्यामुळे पाणी नाही म्हणून साईडला पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. सुकंच जर चिकन बनवायचं असेल तर तुम्हाला वरून पाणी घालायची गरज नाही. अशा पद्धतीने सुकं चिकन जरी बनवलं तर चवीला छान लागतं. थोडंसं मिक्स करून घेऊया आणि गरजेनुसार तुम्हाला जेवढा रस्सा बनवायचा आहे तेवढं त्यामध्ये पाणी घालून मिक्स करून एक उकळी येऊ द्यायची. चिकनचा रस्सा तयार आहे. हे असं जरी सुकं चिकन खाल्लं तरी चवीला खूप छान लागतं. चिकनचा रस्सा बनवत असताना नेहमी गरम पाण्याचा वापर करायचा. 2 किलो चिकन होतं, 10 लोकांसाठी चिकनचा रस्सा बनवायचा होता. मग पाण्याचं प्रमाण किती घ्यायचं तर 3 लिटर पाणी मी गरम करण्यासाठी ठेवलेलं आणि ते 3 लिटर पाणी यामध्ये घालायचं आहे आणि जेवढा रस्सा बनेल तेवढा रस्सा 10 लोकांसाठी पुरेसा आहे.
जास्त लोकांसाठी बनवायचं म्हटलं की आपण सुकं चिकनही बनवतो, परंतु त्याचा व्हिडिओ मी अपलोड केलेला नाही. मी चिकनचा रस्सा फक्त कसा बनवायचा हे सांगितलेलं आहे. त्यामध्ये गरजेनुसार पाणी घालायचं, कारण चिकन घातल्यानंतर तेल सुटेपर्यंत छान असं शिजू दिलेलं आहे. आणि आता गरम केलेलं जे पाणी आहे ते घालायचं, एक उकळी येऊ द्यायची. सुरुवातीलाच मीठ घातलेलं आहे त्यामुळे वरून मीठ घालायची गरज नाही. उकळी आल्यानंतर 1 मिनिटासाठी शिजू द्यायचं, म्हणजे मसाल्यामध्ये चिकन छान असं शिजलं जाईल. आणि वरून स्वच्छ धुवून बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर घालायची आहे. चिकनच्या रस्स्यामध्ये जास्त जर मसाला झाला तर त्याची चव ही नुसती मसाल्याची चव लागते, म्हणून मी जास्त मसाला घालत नाही. चिकनचा रस्सा बनवत असताना असा कमी मसाल्यातच चिकनचा रस्सा बनवायचा, हा चवीला छान लागतो. कधी बनवला नसेल या पद्धतीने तर नक्की बनवून बघा, चवीला खूप छान लागतो. अप्रतिम चवीचा असा झणझणीत चिकनचा रस्सा होतो. चिकनचा रस्सा बनवण्याची पद्धत कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. मसाला बनवत असताना पण कोथिंबीर घातलेली, पण वरून थोडीशी उकळी आल्यानंतर स्वच्छ धुवून बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर घातली आणि चिकनचा रस्सा खाण्यासाठी तयार झाला. 2 किलो चिकनचा रस्सा बनवायचा होता, म्हणजे 2 किलो चिकन जर असेल तर त्यासाठी मसाले किती प्रमाणात घ्यायचे, अगदी अचूक प्रमाण आहे. पाणी किती वापरायचं हेही अचूक प्रमाण आहे. जास्त प्रमाणात जर कोणी नव्याने बनवणार असेल तर त्यांनी या पद्धतीने नक्की बनवा, जबरदस्त चव आहे. चिकन रस्सा असेल तर शक्यतो भाकरी आणि भात असतो. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर Kitchen Queen Recipes या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.